प्रकार काय म्हणावा?
छावणीच्या दिशेनं पावलं पडली, पण खऱ्या अर्थानं शैल्य अंतर्मनाला टोचतंय.
आता टोचून घेऊ नका.
हे मुख कमल काय म्हणून वरिष्ठांना दाखवू?
मी सांगेन आजोबांना, कारण हे आम्ही जाणून बुजून केलेलं नाही.
काही हरकत नाही.
नाटरसिको, हा मेघवर्ण नतमस्तक होतोय.
वाहून वृद्धी होईल असा शुभमंगल
काका, कर्णपुत्र वृषकेतू आपल्या पूज्य आणि भक्त कवी सविनय प्रणाम करतोय.
शुभ असू दे. मंगला भवा. बालवीरानो, अरे काय पाहतोय मी तुमच्या जवळ? अरे आतापर्यंत कधी तुमच्या चेहऱ्यावर अशी निराशा भासत नव्हती आणि तीच निराशा आज या छावणी दरबारात.
प्रकार तसाच आहे.
प्रकार म्हणजे प्रकार तसाच घडलाय.
होय.
बोलण्याचा अर्थ तरी काय म्हणावा?
काका, क्षमा करा आम्हाला.
कुठल्या गोष्टीबद्दल?
फार मोठा विश्वास तुम्ही आमच्या पराक्रमावर टाकला.
योग्य आहे.
खऱ्या अर्थानं धर्म कार्याला पांडवांनी सुरुवात केली.
हम्म
धर्म कार्याचा यज्ञाश्व या यज्ञाश्वाच्या संरक्षणाची जबाबदारी ज्या शंभर बालवीरांवर तुम्ही दिला, त्या तुमच्या विश्वासाला मी आज अपात्र ठरलोय की काय, हे एकच शैल्य आमच्या अंतर्मनाला टोचतंय म्हणून मान झुकवून तुमच्या समोर उभे राहिलो.
वृषकेतू, अरे आज पाटारलेली मान आमच्या समोर झुकली गेली आहे. अरे कुठल्या गोष्टीबद्दल तू आज हास्य करतोय?
काका,
अरे काय हेतू तुझ्या मनात तुम्हाला सांगायचंय?
काका, मा बालवीरांचा नित्याचा क्रम,
अरे कधी एकदा तुम्हाला मनातील विचार आमच्या काकांसमोर व्यक्त करतोय असं तुला झालंय, पण सांगू की नको हा एकच हा एकच प्रश्न तुम्हा दोघांच्या चेहऱ्यावर दिसतोय.
हेतू दोघांचा एकच की का?
होय, दोघांचा हेतू
दोघांचाही हेतू एकच आहे.
बोला.
खऱ्या अर्थानं तुम्हाला सूचित करावा आमच्या मनाचा हेतू या अभिलाषेनं इथपर्यंत आलो. कारण काका, तुमचेच खऱ्या अर्थानं शब्द बालविरहो अश्वाचं संरक्षण करत असताना एखादी समस्या तुमच्या नेत्रासमोर जर का उभी राहिली तर तुम्ही बालवीरांनी स्वतः म्हणून कोणताही निर्णय घेऊ नका.
हा,
सर्वानुमते त्याचा या छावणीत झाल्याशिवाय कोणी सकारात्मक पावलं आपल्या एकट्याच्या विचारानं उचलू नका.
अरे याच्या मुळाशी कारणही आहे. कारण आज घडलेलं ते युद्ध आणि त्या युद्धाचा इतिहास आम्ही आमच्या नजरेसमोर ठेविला. कुणी कपट करू नये आणि माझे बालवीर कुठं फसले.
याच्यासाठी समविचारानं
समविचारानं अश्व कुठं गेलाय याचा न्यायनिवाडा करून
आपण सारेजण तिथपर्यंत जाऊ.
आणि म्हणूनच काका काका आम्हा बालवीरांचा नित्याचा क्रम प्रातःकाल झाली.
याच्यासाठी हा
प्रातःकाल होता क्षणी आम्ही शंभर बालवीरांनी अश्वाला मंगल असं स्नान घातलं. अश्व उत्तमरित्या शृंगारला.
नित्याचा
अश्वाचं मलमूत्रादी विसर्जनाची क्रिया पार पडली. अश्वाचं पूजन झालं आणि प्रतिदिनाप्रमाणे अश्व गतिमान केला गेला. पण काका एकाएकी काय घडलं या प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे नाही. धुळीचे दाट गगनाला भिडले आणि अश्व एकाएकी नाहीसा झाला.
अश्व एकाएकी नाहीसा झाला.
अरे प्रतिदिनी ज्याप्रमाणे अश्वाला गती दिली जाते
त्याचप्रमाणे
आजही अश्वाला तुम्ही गती दिला, पण अश्व कुठे गेला?
अश्व वायू वेगानं गेला. काका, अश्व ज्यावेळी दिसेनासा झाला त्यावेळी या मेघवर्ण
आत्मविश्वास तुझ्यावरच आहे माझा. तिथं काय करशील ते तूच करशील.
काही खरं नाही, कारण माझी विद्या, माझी मायावी विद्या निष्फळ ठरली.
म्हणजे हे कुणाबद्दल बोलतोय?
हाय, अश्व दिसेनासा झाला.
मायावी विद्या, ही विद्या तुम्हाला तिथं काही उपयोगी ठरली नाही.
अरे आज तुम्ही निराश झालात,
पण चिंता करू नका.
तुम्हाला माहितीये? तुम्हाला माहितीये का? काका सांगा, निघाला अश्व
नाही, अरे उगाच उगाच कुठेही अशा प्रकारचा प्रसंग घडवत जाऊ नको.
बोलत नाही. मला वाटलं तुम्हाला माहिती आहे.
अरे जर का मला माहिती असत तर तुमच्या चेहऱ्यावर दिसणारी उदासीनता ही क्षणार्धात मी दूर केली असती.
नाही, पण मला वाटलं कदाचित आमचं परीक्षण घेतात आणि म्हणून विचारलं.
नाही, परीक्षण घेण्याची गरज नाहीये. अरे आजचा आपला पहिला दिवस नव्हे, आजचाच पहिला दिवस नव्हे, दिवस मागे गेले.
हम्म, चालू आहे दिवस. होय,
त्याच्यासाठी तुझी परीक्षा घ्यावी असं वाटत नाही, तुझी परीक्षा घ्यावी अशी वाटत नाही.
मग
पण एक तुम्हाला सूचित करावं असं वाटतंय.
काय?
अरे ज्या ज्यावेळी आम्ही संकटात सापडलो त्या त्यावेळी आम्हाला सहाय्य कुणी केलं?
हा
तर दयेचा देव गोपाल कृष्ण.
देव पांडवांचा पाठीराखा
मग याच्यासाठी
हे माहिती आहे तुम्हाला?
आमचा देव.
हो, त्या देवाला आता हाक द्या, देवाविना अन्य काही नाही आता.
तुम्ही नाही ना, तुम्ही देव.
काय मी हाक मी हाक देईन
होय, तुमच्या हाकेला देव येणार नाही.
अंतस्करणानं.
होय,
ते ते देव येईल तुझ्या हाकेला, येईल तुझ्या हाकेला.
आम्हाला येईल म्हणजे काय, येईल म्हणजे काय, त्याला यावंच लागणार.
अरे देवाला आपुलकी आहे, असं बोलू नको. यावं तर लागणार असं बोलू नको.
पांडवांचा पाठीराखा काय?
अरे पांडवांचा जरी पाठीराखा असेल तरी त्या देवाला आम्ही आपलंस करून ठेवलंय.
हा,
अरे आम्ही आपलंस केलं तसं तूही आपलंस करून ठेव.
माझ्यावर देवाचं जरा जास्तच प्रेम आहे. माझ्या हाकेला देव आल्याशिवाय राहणार नाही.
हे जरा आता मलाही दिसू लागलं, पण दिसतंय दिसतंय ते सार्थकी लागू दे रे बाबा.
नाही दिसणारच आहे, नाही नक्कीच लावणार आहे.
मग दे हाक दे.
काळजी करू नका. हे देवा पांडवांच्या पाठी राख्या, देवा गोपाळ कृष्ण, जसा असशील तसा सावलीचा निशाणा आहे.
काका काय म्हणे माझी मेघाप्रमाणे गर्जना, मेघाप्रमाणे गर्जना करतात देव हाकेसरशी येईल.
हसतोय इथं अवस्था काय आणि हसतोस काय?
यानं गर्जना केली, बघा देव धावत येतोय, देव धावत येतोय.
हे बालवीरा,
मेघवर्णा फुकट गेलास,
कोण
असं बोलू नको.
काही उपयोग नाही.
अरे असं बोलू नकोस.
देव आला नाही म्हणून मी फुकट?
मेघवर्ण फुकट गेला म्हणू नकोस. मेघवर्ण फुकट गेला असं म्हणू नकोस.
मेघवर्ण नसेल ना तर जमणार नाही, लक्षात ठेव.
अरे आज हसलास, कुणाला हसलास? अरे पांडव वीरालाच तू हसलास.
आज तुम्ही मला असला,
काका हसलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय,
नाही,
जे दुसऱ्याला दिलं जात तेच आपल्याला मिळतं, लक्षात ठेव.
पण मेघवर्णा
वेळ गेलेली नाही.
मी देतो वेळ आता.
हो कुणाला?
मेघवर्णा लक्षात ठेव.
नाही, तुझी वेळ संपली होती, आता वेळ तुला.
काका मी हसतोय तो पांडव घटकातील एका वीरावरच हसलोय ही शंका तुम्ही उपस्थित केला, पण माझा तरी यात काय दोष?
बरोबर आहे.
जशी क्रिया तशी त्यावरची प्रतिक्रिया.
हा म्हणजे तुझ्या
मेघाप्रमाणे गर्जना केली पण देव काही आला नाही. आता
तुला तुम्हाला प्रतिक्रिया मग नक्कीच मिळणार आहे.
हसलोय का ते सांगतो काका.
का?
मेघाप्रमाणे गर्जना केली म्हणून काय झालं?
मग
साध्य जे आपल्याला करायचंय ते ध्येय साध्य करता आलं पाहिजे.
बरोबर
हा हा हात देणार आणि देव येणार.
काय?
काका विश्वास माझ्यावर ठेवा, विश्वास त्या वृषकेतीवर ठेवा.
हा म्हणजे
मिळाली संधी.
पण विचार करूनच ठेवा.
नाही, आता अनेक गोष्टी विचार करूनच कराव्या लागतात.
हम्म,
काका
पावलं उचलावी ती विचार करूनच उचलावी लागतात, त्यापेक्षा कुठे जाऊन बसता येईल.
नक्कीच.
मेघवर्णा आत्मविश्वासानं सांगतोय, तू हाक दिलीस फुकट गेलास, आता मी हाक देणार.
काय जे तुम्ही मला दिलात ना, हम्म द्या.
माझ्या हाकेवर माझा विश्वास आहे, याच्या मुळाशी असणारं कारण स्पष्ट करून सांगतोय.
वास्तविक देवानं मला फसवता उपयोगाचं नव्हतं, यायला होतं.
ऐक काका,
अरे असं म्हणू नकोस, हात जोडून उभा
का
काका मेघवर्णा, अगो शाल्वाचा शेवट ज्यावेळी मी केला त्यावेळी खऱ्या अर्थानं माझी कृष्ण भक्ती साऱ्या पांडवांना मी पटवून दिली.
आता मला गरजच नाही.
त्याच वेळी देवानं मला भरवशाचा शब्द दिलाय, हे वृषकेतू, ज्या ज्यावेळी तुम्हाला हाक देशील त्या त्यावेळी तुझ्या हाकेसरशी हा देव येईल.
पण लक्षात ठेवा काका, कधी कधी वेळ सुद्धा साऱ्याच वेळ तुमच्या बाजूने असतील अशातला भाग नाही.
माझा विश्वास आहे, मी हाक देताच माझा देव इथपर्यंत येईल. हे माझ्या देवा गोपाल कृष्णा, ये कर्ण पुत्र वृषकेतू तुला हाक देतोय. देवा जसा असशील तसा या छावणीत ये, तसा या
वा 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 काका, ओ काका, देवाला बसायला द्या, देवाला बसवा आणि तुम्ही सेवा करा.
इकडे बहुतेक तुझ्याशिवाय आता माझा कोण नाही आणि माझ्याशिवाय तुझा कोणी नाही.
म्हणून एक सांगतोय, लक्षात ठेवा, काय राहायचंय माझ्या बरोबर राहा.
का मेघवर्ण, देवाला हाक दिली तरी सुद्धा आमच्या हाकेला किंमत नाही.
हा
हाक दिली अंतःकरणापासून दिली तरी देव आला नाही.
कळलं ना? आणि मला हसत होता, आता मी तुमचं काय करू?
देवा, देवाची आम्हाला गरज नाही, देवाची आम्हाला गरज नाही, लक्षात ठेव.
काय करा वा, बाकी एक मात्र बरं करतात, वारा येईल तशी पाठ फिरवतात, पर्याय म्हणून सांगतोय माझ्या बरोबर राहा.
आता देव काय पर्याय नाही, परिस्थिती आहे तसं वागावं लागतं. मेघवर्ण, आता मी ठरवलेलं आहे, आता देव जरी आला तरी मला त्या देवाची गरज नाही, मी एकही शब्द बोलणार नाही.
हम्म काय हम्म तुम्हाला गरज नाही काका, तुम्हाला गरज नाही आणि मला देवाचं तोंड पाहायचं नाही, मी पाहणार नाही.
काय सांगतोस? शब्दाला ठाम राहा.
नाही मी राहणार नाही, तुमचं पहा जरा.
नाही नाही, आता दोघे जण शब्दालाच महत्व दिलं नाही समजेलही.
नाही मी देणारच आहे, मी देणारच आहे देवाला.
पण आता मला एक सांगा, तुम्ही आता बाजू बदलायला लागलात,
तुमचा देव जर दिसला ना आजोबा, हा बाजू केव्हा केव्हा बदलावी लागते.
आम्ही आमच्या मताशी आणि विचारांशी ठाम आहोत.
तुम्ही तुमच्या विचाराशी थांबा.
देव आला तरी एकही शब्द बोलणार नाही.
मग माझ्या विचारांचा
आम्हाला देवाचं सोडून काही सांगा,
नाही नाही
अरे देवाचा सोडून सांगा, मग अश्व कुठे?
ते तुम्ही सांगा आम्हाला.
हे आम्ही सांगावं.
हो
मग मी जसं तुम्हाला सांगतोय ना तसं तुम्ही साध्य करा.
हा काय कुणाला?
हात जोडा देवाला.
एक वेळ तुम्हाला जोडेल, देवाला नाही.
अरे अरे मला कोण
माझा अपमान, अहो माझा अपमान होता. मी म्हणजे कोण?
कोण म्हणजे अजून तुला ज्ञात नाही तू कोण तो?
मी म्हणजे कोण? हा मेघवर्ण.
हा हा
ऋषिकेतो बालवीराणो हात जोडा.
अरे जो देव आहे तो देव आहे, तो भक्तांसाठी धावूनच येईल.
तुम्हाला तुमच्यावर आत्मविश्वास आहे, मग तुम्ही जोडा आणि तुम्ही सुरुवात करा.
माझ्यावर पूर्णतः विश्वास आहे. म्हणजे मी हाक द्यावी
म्हणजे तुम्ही दुसऱ्या बाजूला
आणि मी एका बाजूनं.
आम्हाला सांगायचं नाही काही.
म्हणजे तुम्हाला देवाबद्दल जर का सांगायचं नाही, नाही सांगत, पण माझा विश्वास माझ्या देवावर आहे. हे भगवंता,
हे पांडवांच्या पाठीराख्या परमेश्वरा,
हे देवा, आतापर्यंत ज्याप्रमाणे या पांडवांना तू राखीलस, पांडवांना या जगाच्या निदर्शनात आणीलस, त्याचप्रमाणे देवा याही प्रसंगी या पांडवांना सहकार्य करायला ये धावत, ये धावत, ये धावत परमेश्वरा, ये
हे घनश्यामा धावून ये, दुःख आमुचे जाणून
हात जोडा.
काय ऋषिकेश, हात जोड.
घे. हे घनश्यामा धावून ये, दुःख आमुचे जाणून घे. सापडलो संकटात आता, तूच आम्हा तारुणी.
ओ काका,
सापडलो संकटात आता, तूच आम्हा तारुणी.
लक्षात ठेवा.
सापडलो संकटात आता, तूच आम्हा तारुणी. तुझ विन नाही आम्हा आता कोण रे वाली. तुझ विन नाही आम्हा, तुझ विन नाही आम्हा, तुझ विन नाही आम्हा आता कोण रे वाली. तूच माय बाप अमुचा, तूच रे कैवारी. तूच माय बाप अमुचा, तूच रे कैवारी. हे घनश्यामा धावून ये, हे घनश्यामा धावून ये, दुःख आमुचे जाणून घे. सापडलो संकटात आता, तुझा आम्हा तारुणीने. सापडलो संकटात आता, तुझा आम्हा तारुणीने. सापडलो संकटात आता, तुझा आम्हा तारुणीने.
वरम वरम
माझा देव, माझा देव, माझा देव आलाय.
ओ काय
एकही शब्द बोलायचा नाही.
मला सांगायचं नाही काही. मला तो काय तो तोंडही पाहायचं नाही. हो काय इकडे बघा.
पदरची.
हा.
मी सांगितलं ना, मला तोंडाने पाहायचं नाही.
सूत्रधारवी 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 या विश्वाचा सुंदर लीला लावी जगाला, सुंदर लीला, सुंदर लीला
मी सांगितलं ना.
लावी जगाला. परिणत झाला सुंदर लीला लावी जगाला, सुंदर लीला लावी जगाला, सुंदर लीला लावी जगाला. कल्याण असतो.
खऱ्या अर्थानं तुझ्या मुखावाटे निघणारे मुखोद्गार ऐकल्या क्षणी जण मंत्रमुग्ध झाल्याचा भास माझ्या अंतर्यामारी होऊ लागलाय.
फाल्गुन मासात ज्याचा जन्म झाला, फाल्गुन हे संज्ञा ज्याच्या जीवनाला मिळाली, एवढंच नव्हे तर प्रत्यक्ष या देवाचा लाडका धनंजय ज्याला म्हटलं गेलं, हे पार्थ, हे अर्जुन, आश्चर्य वाटलं. अरे एकाएकी स्तुती सुमनांचा वर्षाव झाला, त्याच सुमनांची कुंपण एखाद्या शृंखलेप्रमाणे आमच्यापर्यंत पोहोचली. काय प्रकार आहे? शिवाय एकाक्षरीचं वातावरण मला जरा वेगळं वाटतंय.
देवा देवा, वातावरणाचा विचार करू नकोस. अरे हे हे काय चालणारच.
हो,
आमचा देव एकाक्षरी दुडू दुडू धावत येणारे, लगबगीनं येणारे आमचे बालवीर माझ्याकडे ढुंकूनही पाहत नाही.
अरे चला चला, देवाच्या पाया पडा.
इकडे या.
काय झालं?
तुम्ही दर्शन घेतलं, आता तुम्हाला काय विचारायचे तुम्ही विचारा.
हो
आमच्यापर्यंत देवाला पाठवायचं नाही, आम्हाला तोंडाचं पाहायचं नाही.
म्हणजे म्हणजे देवाला समवेत तुम्हाला संवाद साधायचा.
अपमान आमचा केलाय. तुमच्या हाकेला आला ना, मग तुम्ही पाहून घ्या.
अरे माझ्या जरी हाकेला आला तरी कार्य सफल कुणाचं करायचंय?
तुम्ही सांगितलं तर होय, मला नमस्कार करायचा नाही, मला तोंडाने पाहायचं नाही.
तुमची निराशा दूर करायचे. करा नमस्कार देवाला. नमस्कार देवाला.
माझे बालवीर राघवलेत माझ्यावर.
राघवले देवा.
अरे ते माझे लाडके आहेत आणि त्यातल्या त्यात मेघवर्ण तर अति लाडका. कारण काय, या देवाची मूर्तीपूजा होत नाही म्हणून बरं आहे, नाहीतर मूर्तीपूजा केल्यानंतर प्रथम त्या नैवेद्यातील कसा वाटा मिळतोय, प्रसाद कसा खायला मिळतोय हा लक्ष
काळजी
करू नकोस. अरे माझ्या लाडक्या, अलीकडे अलीकडे तू उदयाला आलायस, नाव तुझं सगळीकडे घेतलं जात आहे.
हात लावायचा नाही.
स्वागतम मधुर स्वागतम सुस्वागतम मध्ये आणखी उजेडात आला. तेव्हा सांग रे लाडक्या, रागावलास, हात लावू नकोस, हात लावायचा नाही.
मला काही बोलायचं नाही, हात लावायचा नाही, स्पर्श करायचा नाही.
रोग झाला की काय?
माझ्या
स्पर्श कुणाला करत नाही. संसर्गजन्य रोग असतो, एका एकाला झाली लागण की दुसऱ्याला होते.
बरोबर आहे. हो बरोबर आहे.
म्हटलं तसं काही झालं असेल तर. नाही, पण रागावलास माझ्यावर का रागावलास?
मला रोग झालाय, मला तोंडावर बोलायचं नाही तुमचं. याला कारण आहे सांगा.
का म्हणून? कारण अगदी
माझ्यावर प्रेम आहे ना तुमचं? मी तुमचा निश्चित भक्त आहे ना? मग ज्याची मेघाप्रमाणे गर्जना त्या मेघवर्णाला तुम्हाला हाक दिली, का आला नाही?
अर्थातच. अरे तुझी हाक ऐकू नाही आली असं वाटतंय का?
मग
सर्वप्रथम तुझी हाक मला ऐकू आली, पण काय झालं माहितीये का, जेव्हा तुझी हाक ऐकू आली ना तेव्हा देवी रुक्मिणीनं आम्हाला भोजन वाढलं होतं.
काय? हम्म जेवलास तरी पोटभर?
काय मी जेवलो नसेल आणि मी जर का यथोचित जर का संतुष्ट नसेल तर हा पालक जगाला कसं काय सांभाळणार?
हो तेही बरोबर.
तेव्हा पहिल्यांदा मी व्यवस्थित जेवलो, त्यानंतर तुमचा विचार केला. पण काय तुझी हाक ऐकू आली, अन्न हे पूर्ण परब्रह्म नाही का?
होय.
आणि तुला तर त्यातल्या त्यात अनुभव आहे, तुझ्या पित्याला अनुभव, तुझ्या आजोबांना अनुभव, कारण तिघही खादाड तुम्ही.
हम्म
नाही म्हणजे सहज म्हटलं भीम तसा, त्याला भुकेवर स्वतःचा म्हणजे नियंत्रणपणा नाही.
पण आम्ही पण आम्ही पचवितो.
शिवाय नाही पचवीत म्हणजे आम्ही कुणी पचवीत नाही की का, म्हणजे पचविणारे फक्त तुम्हीच.
होय.
पण एक लक्षात ठेवा, जे योग्य करतात ते पचवितात, बरोबर आहे, अयोग्य करून पचवू नका.
काय नाही, तसं होणार नाही.
बरं ठीक आहे. तेव्हा अन्नपूर्ण परब्रह्म म्हटल्यानंतर याचा अनादर मी कसा करू, म्हणून मी पहिल्यांदा भोजनाच्या पानावर बसलो आणि तुझी हाक ऐकू आली.
काय
त्यानंतर एका दुसऱ्या लहान मुलाची हाक ऐकू आली.
लहान मुलाची
हो, अत्यंत माझा लाडका प्रिय आहे.
मुलगा आहे
पाहूया. आणि हे लाडक्या सागराप्रमाणे उसळणाऱ्या लाटांनी आपल्या यथोचित असं क्षितिज गाठावं त्याप्रमाणे अथक प्रयत्न करणाऱ्या लाडक्या माझ्या कर्णपुत्र वृषकेतू.
काका,
हात लावू नकोस.
आम्ही ठरवलंय.
ठरवलं ठरवलं त्याला ठाम राहा म्हणजे झालं.
नक्की नक्की मेलो तरी चालेल, पण माझं पाऊल मागे येणार नाही.
इकडेही जाल तिकडेही जाल, लक्षात ठेवा. हे वृषकेतू, रागावलास का रे?
देवा, माझा राग तुझ्यावर असणं साहजिक गोष्ट, याच्या मुळाशी कारण आहे.
अर्थातच हा
कारण अनुशाल्वाचा शेवट ज्यावेळी मी केला त्यावेळी माझ्या कृष्ण भक्तीचं प्रकटीकरण साऱ्या पांडव वीरांसमोर झालं.
वा निश्चितच.
त्यावेळी देवा तुम्हाला भरवशाचा शब्द दिला होतास, ऋषकेतू ज्या ज्यावेळी तुला माझं सहकार्य अपेक्षित असेल, ज्या ज्यावेळी तुम्हाला हात देशील, हाके सरशी मी इथपर्यंत येईल. देवा, अंतस्करणानं तुला हाक दिली, पण माझ्या हाकेकडं ढुंकून पाहिलं सुद्धा नाही, हाकेला आला सुद्धा नाहीस. मग ज्याला माझी किंमत राखता येत नाही त्याची किंमत मी राखणार नाही, मी ठरवलेलं आहे.
शाबास, बरोबर आहे तुझं. पण पहिल्यांदा तुझ्या प्रश्नाचं उत्तर घे. मी तुझ्या हाकेला का आलो नाही? अरे तू हाक मला दिलीस तेव्हा मी रुक्मिणीने वाढलेल्या भोजनाच्या पानाकडे बसलो होतो आणि नेमकं तुझी हाक ऐकू आली आणि मी हाकेला तुझ्या पाणी सोडलं.
कारण होय. हम्म. देवा, माझ्या हाकेवर
पहा हो काका, काका तुमच्यावर पाणी सोडलं.
आमची किंमत ती काय?
पेटवितोयस, त्याला भडकवितोयस.
हो पाणी सोडलं तुमच्यावर आणि माझा नाही आत्ताय.
अरे हाकेवर म्हणजे तुझी हाक ऐकू आली आणि भोजनासाठी मी पाणी सोडिलं,
अरे शांत हो.
हो
तेव्हा हातावर पाणी सोडिलं तेव्हा मी कसा काय येणार.
हातावर पाणी सोडलं
आणि त्यानंतर मात्र पार्थानं जेव्हा हाक दिली तेव्हा माझं भोजन उरकत आलं होतं आणि म्हणूनच या दिशेनं आलो. आणि किती झालं तरी तुम्ही माझे लाडके आहात, माझ्या मनातील जागा तुमची कोणी कमी करणार नाही.
हो नाही
तेव्हा देवाचं जवळ जर का रुष्ट तुम्ही झाला नसाल तर या भक्तांचा काय उपयोग आहे?
म्हणजे देवा, थोडक्यात आमच्याही हाकेला तू मानमान्यता दिलीस, पण ज्यावेळी आमच्या काकांची हाक तुझ्यापर्यंत आली, या हाकेसरशी तू इथपर्यंत आलास, म्हणजे क्रोधाला तुझ्यावर धरला.
निश्चितच, हो, अर्थातच
देवा मला क्षमा कर.
असू दे बाळा, पण
नमस्कार करा.
देवा नतमस्तक होतोय.
आशीर्वाद.
पण देवा
काय केलं?
प्रसंग अडचण झालाय.
माझ्या माझ्याशी बोलतायत पण लक्ष मात्र नाही, लक्ष विचलित झाल्यासारखं वाटतंय.
नाही
ते चपळाशी कसं काय?
हा,
तर अश्वाला गती दिली आहे. अश्वाला गती दिल्यानंतर अश्व कुठल्या दिशेनं गेलाय याची जाणीव बालवीराला नसल्या कारणास्तव आज ते माझ्यापर्यंत आले. देवा माझ्यापर्यंत येऊन तुम्ही हाक दिली, पण त्यांना जाणू इच्छित आहेत काय, त्यांना जाणून घ्यायचं आहे की अश्व कुठल्या राज्यात गेलाय.
देवा फक्त अश्व कुठं गेला तो सांग. अश्व कुठं आहे कळतात आम्ही बालवीरांना पराक्रमाची बाजी लावू आणि अश्व घेऊन येऊ. फक्त कुठं आहे तो सांग.
तुम्ही नाही आला तरी मी मात्र एकटा नाही, पण अश्व घेऊन येईन.
शाबास.
पण पण सगळ्यांनी जायला पाहिजे हे लक्षात ठेव.
फक्त कुठं आहे तो सांगा.
हो हम्म
एकटा जाशील, कारण प्रयत्नांची शिकस्त करण्यासाठी सर्वांना जमवायचंय.
आणि तो गौरव आम्ही नक्कीच करून घेऊ.
ठीक, चालेल. संभ्रमात असाल तर माझ्या ब्रह्म जिज्ञासेच्या योगे करून अश्व कुठं गेला हे दाखवा देव सांग.
लवकर पहा.
ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा.
देवा देवा काय झालं काय?
देवा काय झालं?
अरे घाई करू नका, दिसला नसेल.
हे मेघवर्णा, मी डोळे बंद केले, मला दिसलं नाही. तुझ्या बघण्यात आणखी कुणी चांगला आहे का जो यथोचित कुठं आहे ते सांगू शकतो? नाही, अनुभव असेल तर.
देवा आम्हाला अनुभव कसा दे?
अरे देवा, त्या देवापेक्षा सुद्धा कोणीतरी तुझ्यासोबत देव आहे का खात्री होईल आम्हाला.
नाही घाई करताय म्हणून मी म्हणालो.
नाही तर काय तुला अंजन लावूया, म्हणजे कुठं गेला ते कळेल, कळायला हवं.
देवा पण तुम्ही निराशा.
मी मी निराशा वदनानं पाहतो याला कारण यापूर्वी अश्व अनेकांनी बंधन केला, पण त्या वीरावर तुम्ही मात केला.
पण ज्या वीरानं साप्रत अश्वबंधन केला तो सामान्य नव्हे. हे मेघवर्णा, तो पराक्रमाचा महामेरू आहे.
पण मेरू फोडण्यासाठी मी वज्र आहे.
वज्रशील तर तो तळपता सूर्य आहे.
असू द्या त्याच्यावरही मग. हा मेघवर्ण काय तेव्हा फक्त नाव सांग, त्याच्याकडून अश्व नक्की घेऊन ये.
आणि मेरू पर्वत असेल पराक्रमात तर तू तू काय म्हणालास? तू कोण आहेस? वज्र आहेस. मग तो जर तळपता सूर्य असेल तर तू कोण काजू आहेस न चमकणारा?
देवा, म्हणजे माझ्यावर तुझा अविश्वास, माझ्या पराक्रमावर अविश्वास,
माझ्या माझ्या त्याच्या बाबतीत विशेषणाला तुझ्याकडून विशेषण का आलं नाही? का कमी ठरलास?
याला काय? मी तुम्हाला मान दिला, मान दिला नाही.
म्हणजे दरमाईन आहेस तू. जाऊ नकोस, जाऊ नकोस.
देवाला मान देणं भक्ताचं काम.
पहिल्या विशेषणाला प्रतिविशेषण आलं.
कधीतरी त्याला जबाब लावशील का?
मग तुमच्या विशेषणाला मी थांबलो म्हणजे तुम्हाला मान दिला काय?
मग ऐक, तो तळपता महामेरू सूर्य कोण असेल? एक चक्रा नगरी आठवते का पार्था? एक चक्रा नगरीत बकदालभ्य अरण्य, आणि या अरण्यात तुझे आजोबा भीम गदाधर.
इकडे
अरे
मी तर द्वारकेत राहतो, ते कुठे आहेत ते तुला कळणार, मला कसं कळणार? तेव्हा त्या आजोबांच्या बाबतीत सांगायचं तर ज्या आजोबांनी बकासूर नावाच्या राक्षसाला ठार मारिलं, त्याच बकासुराचा पुत्र भीषण भीषण
भीषणाचा संग्राम, अश्वाची मूर्तता करून लवकरात लवकर सावलीच्या दिशेनं.
अश्व तुमचा आहे याची जाणीव होता क्षणी बालवीराच्या अंगात वीरस्त्री जागृत झाली.
नगारा दाखविल्याशिवाय दमानू वाजणार नाही.
खुंटी पिळगवण्या व्यतिरिक्त तुंतुण्याला वाचा फुटत नाही.
अर्थात हे बालवीर विरस्तीने मंडित होऊन गेले खरे, पण किती झालं तरी बालवीर आहे. तेव्हा तुला मला तिथं सुसज्ज राहावं लागेल. चल म्हणतो.